वर्षापासून सलग म्हणजे लोकसभा निवडणुकीचं वारं नसल्यापासून एक सलग व्हिजन घेऊन काम असलेले आणि फक्त निवडणूक लढवणे नाही तर Kolhapur आणि पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि भारत देश याचं एक व्हिजन घेऊन काम करत असलेले चेतनजी नरके हे आपल्या लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक होते. सर्वांना ते कुठल्या तरी पक्षातून निवडणूक उभा राहावे जावे असं वाटत होतं, पण सगळीच बुद्धिबळाच्या राजकीय पटावर प्रत्येक वेळी योग येतो असा नाही आणि तो सध्या त्यांचा योग आला नाही. पक्षांनी सुद्धा पक्ष जाहीर करून ती भूमिका मिळाली नाही, मोठी यंत्रणा आहे, त्यामुळे तिने आज तूर्त थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर हा 3 वर्षात तुमचा जो प्रवास आहे आणि आता हा निर्णय घेताना तुम्हाला फार भावनिक झालेला आहात, म्हणजे तुम्ही कविता जी पण सांगितली, तर काय एकंदरीत हा 3 वर्षात तुमचा प्रवास आणि
सर, ज्यावेळी मी Kolhapur मध्ये 20 वर्ष बाहेर देशात राहून काम करून शिक्षण घेऊन ज्यावेळी इथं आलो, त्यावेळी मला लक्षात आलं की जे डेव्हलप देश आहेत त्याच्यामध्ये असणाऱ्या संध्या किंवा त्याच्यामध्ये असणारे टेक्नॉलॉजी किंवा उद्योगधंदे या गोष्टी जर Kolhapur मध्ये आपल्याला त्याचाच खूप मोठा स्कोप आहे. आणि त्या ज्यावेळी या सगळ्या गोष्टीमध्ये मी प्रत्येक 1255 Kolhapur लोकसभेमध्ये गाव वस्त्या, वाड्या वस्त्या त्याच्यामध्ये झालो, त्यावेळी अन्न वस्त्र निवाऱ्याबरोबर शिक्षण, आरोग्य, स्वयंरोजगार, महिला सबलीकरण या गोष्टींचा सगळा अभ्यास केला. मग त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थामध्ये काय पाहिजे, शेतीविषयक म्हणजे आपलं रात्री जे पाणी येतं ते दिवसा आलं तर काय होईल, तर आपल्या शेतकऱ्याचा जीव गहू रडे किंवा याच्यामुळे धोक्यात राहणार नाही. जे शिक्षण असतं आणि त्या माध्यमातून कौशल्य विकासाचा मार्ग घेऊन आपल्याला कशा पद्धतीनं पुढं जात आहे, या सगळ्या जर गोष्टी सर बघितल्या तर मला वाटतं Kolhapur मध्ये खूप मोठी संधी आहे. Kolhapur मधले युवक युवतींना IT सारख्या ठिकाणी जर इथं कंपनी झालेल्या नाही, IT hub झालं नाही, टेक्नॉलॉजी पार्क झाले नाही, रिसर्च सेंटर्स इथं झाले नाही, तर सगळं युवा पिढी बाहेर झाली आणि युवा पिढी बाहेर झाली तर इथं Kolhapur ची डेव्हलपमेंट करायला राहिलं कुठं? इथं फक्त रिटायर्ड लोकांचं शहर आहे. त्यामुळे जर Kolhapur आची जी सुंदरता राजर्षी शाहू महाराजांच्यापासून होती, त्यांची जी विचारसरणी होती, त्या विचाराच्या माध्यमातून मी प्रयत्न करतो की Kolhapur ची जी अस्मिता आहे ती कामाच्या माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून, भविष्याचा वेध घेऊन कशी जपता येईल त्या माध्यमातून मी प्रयत्न केला. आणि मला वाटतं प्रत्येक गोष्टीमध्ये सगळ्याला सक्सेस मिळणं, मला असं वाटतं की Kolhapur लोकसभेच्या माध्यमातून मी Kolhapur च्या जनतेशी एक चांगल्या पद्धतीची नाळ जोडू शकलो. 3 पिढ्या माझ्या या नरके घराण्याच्या या समाज कल्याणमध्ये काम करतायत, ते मी करतच आहे. आणि एक दिवस Kolhapur जिल्ह्याचा ठसा हा पूर्ण मला वाटतं देशामध्ये किंवा पूर्ण जगामध्ये उठवण्याचा मी माझ्या कामाच्या माध्यमातून आणि इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट, फक्त मी भावनिक आव्हान न करता विकासाचं आव्हान म्हणून लोकांच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न करतो.
देशामध्ये 18 ते 25 वर्षात जो एक मतदार आहे, जो आता पहिल्यांदाच मतदान करणार आहे आणि गेले 3 वर्ष तुम्ही शाळा, महाविद्यालय असेल, अगदी गाव तालुका पातळीवरचे ज्युनियर कॉलेज असतील, कॉलेज असेल, इथं तुम्ही एक संपर्क ठेवलेला आहे. नरके फाउंडेशन म्हणून त्याला सपोर्टही दिलेला आहे नंतरच्या काळामध्ये, नुसतं तुम्ही भाषण करून गेला असं नाही आहे. तर हा वर्ग तुमच्या सोशल मीडिया माध्यमातून ह्यातून तुमच्याशी बांधलेला आहे आणि तिन्ही उमेदवार जे होतात तो विद्यमान आहेत, तो तिघांना विचारून असं की ह्यातले 70% मतदान ते सुद्धा कबूल करतात की 70% मतदान बाबा हे चेतन नरकेंना गेलं असतं, हा युवा मतदार जो पहिला आहे तर तो मतदार सुद्धा आता थोडा नाराज झाला असणार किंवा तो एक तुमच्याशी जे नाराज जुळलेले आहेत, तर त्याला आता तुम्ही काय सांगणार आहात? काय
मी एवढंच सांगेन की पहिल्यांदा मी जो युवा वर्ग असेल, जो मला नव्यानं त्यांचं माझं नातं प्रस्थापित झालं आणि मी त्यांच्या भावना समजू शकतो की खरोखर त्यांनी मनापासून सहकार्य केलं, प्रेम केलं आणि मला पूर्ण जिथं जिथं सपोर्ट लागतो तिथं दिला. पण त्याच्यामध्ये मी एवढंच त्यांना सांगू शकेन की तुमचं जे प्रेम आहे त्याचं ऋण कधी मी विसरू शकत नाही आणि मनापासून तुमच्यावर जसं तुम्ही माझ्यावर प्रेम केलं, निस्वार्थी प्रेम केलं, त्याच पद्धतीचं प्रेम हे चेतन नरक्यांचं त्यांच्यावर राहील. त्यांच्या भविष्याचा जो उद्देश घेऊन मी इथं विकासाच्या माध्यमाने इथं पडलेलो आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे चेतन युवा सेतू या माध्यमातून मी ही संस्था प्रस्थापित करून येणाऱ्या युवकांसाठी स्वयंरोजगार आणि रोजगार, महिला सबलीकरण या स्पेसिफिक ज्या गोष्टी आहेत आणि येणाऱ्या बाहेरच्या देशातले सामंजस्याचे करार MIDC किंवा उद्योगाच्या माध्यमातून करण्याचं काम मी तयार करत राहील. याच्या पुढे देखील मी सांगितल्याप्रमाणे 7 मेला मतदान झालं की 8 मेला Chetan नरके ग्राउंडवर असेल आणि माझं काम निवडणूक हा त्यातला एक भाग आहे सर, तो त्याच्यामध्ये माझ्या उद्योगाला जी माझ्या Kolhapur साठी जे व्हिजन आहे त्याला स्पीड मिळालं असतं. हरकत नाही, गोष्टी बदलत राहतात, पण मी आत्ताच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये शाहू महाराज असतील, त्याच्यामध्ये संजय मंडलिक साहेब असतील, त्यांना मी आव्हान करतो की माझ्या व्हिजनमध्ये तुम्ही भाग घ्या आणि हे Kolhapur साठीचं सामान्य जनतेचं जे व्हिजन आहे, पर्यटनाच्या बाबतीत असेल, पन्हाळ्यासारखा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जी भूमी आहे त्याच्यामध्ये फोर्ट टुरिझम असेल, स्पिरिच्युअल टुरिझम असेल, मेडिकल टुरिझम असेल, या गोष्टींना माझं जे व्हिजन आहे त्याच्यामध्ये त्यांनी हा मोठ्या मनानं मला स्वीकार करावं आणि त्याच्यामध्ये माझी मदत घ्यावी.
म्हणजे मेडिकल टुरिझम. तुम्ही म्हणलेलं आहे 7 तारखेला मतदान, 8 तारखेला तुम्ही परत कार्यरत असणार, कारण आपला पिढ्यांचा 3 पिढ्यांचा हा सगळा वारसा आहे. पण तत्पूर्वी जर प्रत्येक पक्ष, प्रत्येक संघटना काहीतरी भूमिका घेते, त्या त्या वेळेची घेत असते. राज ठाकरेंनी एकदम दुसरी भूमिका घेतलेली आहे. तर तुमच्या कार्यकर्त्याची चर्चा होऊन जर कार्यकर्त्याचा दबाव राहिला तर आपण कोणाला तरी पाठिंबा देऊया किंवा आपण एक जे 3 वर्ष फाउंडेशन केलेलं आहे ते इनकॅश कुठलं तरी झालं पाहिजे, असं काय असलं तर तुम्ही काय पाठिंबा देऊ शकणार किंवा तसं काय तुम्ही आता चर्चा होणार आहे तुमच्या काही?
नक्कीच सर, मला एक लक्षात आलं की मी कष्ट 100% केले होते, पण मी राजकीय डावपेचामध्ये थोडंसं तिकीट मिळवण्यामध्ये कमी पडलो असते. पण ठीक आहे, गोष्टी होत राहतात. मला असं वाटतं की पुढच्या भविष्याचा वेध घेऊन ज्या राजकीय जोडण्या माझ्यासाठी, माझ्या गटासाठी, माझ्या तालुक्यासाठी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या मी 100% घेणार. त्याच्यामध्ये कोणाला पाठिंबा द्यावा लागत असेल आणि त्या पद्धतीनं माझ्या गटाचं त्याच्यावर एकमत झालं तर 100% पाठिंबा देण्यात येईल किंवा नाही घेण्यात, हा निर्णय पुढच्या 10 दिवसामध्ये त्यांच्याशी चर्चा करून घेईन.
हा एक मुद्दा आहे की नरके सर सध्या थांबले असले तरी भूमिका अजून गुलदस्त्यात आहे आणि ती भूमिका फार निर्णायक ठरणार आहे. कारण 18 ते 25 वयोगटाचा जो सगळा एक मतदार आहे, जो पहिल्यांदाच आहे तो निर्णायक ठरणार आहे, त्याच्यावरून कोणाचा ठसा नाही, त्याच्याशी भावनिक नाळ जुळलेली आहे. कारण 4-4 लाख तुमच्या एकेका व्हिडिओला हिट झालेले आहे, एवढ्या लोकांनी बघितलेलं आहे. आणि हा फक्त निवडणूक जाहीर झाल्या प्रश्नाचा प्रश्न नाही, तर अगोदरपासून सगळं विजन हे लावलेलं आहे तुम्ही, त्यामुळे एक आशावादी आहे. त्यामुळे तो एक मोठा जॉनर, एक मोठा वर्ग तुमच्या बाजूने आहे, त्यांची जी भूमिका असणार आहे ही Kolhapur च्या लोकसभा निवडणुकीसाठी महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळेच नरकेने शेवटी आपल्या ह्याच्यात जो मतांची विजलो जरी मी आज, हा अंत नाही, त्यामुळे हा अंत नक्कीच नाही, ही एकदा पुन्हा एकदा सुरुवात आहे आणि Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्र राज्यात तुमचं योगदान नक्कीच राहावं. सर्वांतर्फे, युवा वर्गातर्फे आपल्याला शुभेच्छा.
नमस्कार सर, आभारी आहे सर.